कुराणात पुढे दिलेला संवाद देवदूत व देव यांच्यामध्ये झाल्याचे लिहिले आहे. देवदूत: प्रभो, या जगात दगडापेक्षा बलवान अशी कोणती वस्तू आहे का? सर्व वस्तू दगडावर पडून फुटतात, पण दगड मात्र अभंग राहतो. होय, दगडापेक्षा, खडकापेक्षा कठीण अशी वस्तू आहे. लोखंड हे खडकापेक्षा बलवान आहे, कारण लोखंडी घन खडकास फोडू शकतो. लोखंडाहून प्रबळ अशी कोणती वस्तू आहे? लोखंडाहून अग्नी प्रबळ आहे, कारण अग्नी लोखंडाचा रस करू शकतो. अग्नीपेक्षा प्रबळ काय आहे? पाणी हे अग्नीहून प्रबळ आहे, कारण पाणी आग विझवू शकते. पाण्याहून प्रबळ काय? पाण्याहून प्रबळ वारा आहे. पाण्यास वारा हलवू शकतो. वायूहून प्रबळ काय आहे? पर्वत वायूस अडवू शकतात, म्हणून पर्वत हे वायूपेक्षा प्रबळ आहेत. देवदूत म्हणतो, प्रत्येक वस्तूहून दुसरे काहीतरी प्रबळ आहेच. सर्वात प्रबळ असे काय आहे? देव म्हणतात, उजवा हात काय देत आहे हे डाव्या हातासही माहीत नाही, अशा गुप्त रीतीने परोपकार करणारे, दान करणारे सदय अंतःकरण हे सर्वात श्रेष्ठ होय.